पहा रे, आज आपण पाहणार आहे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या बेसिकच्या संदर्भात माहिती घेणार आहे. मूळ संख्या कशाला म्हणायचं, संयुक्त संख्या म्हणजे काय आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय, या तीन घटकांचा अभ्यास आज आपण करणार आहे. काळजीपूर्वक पहा, लक्षात येईल, त्यात बिलकुल काही शंका नाहीये. संख्या दिली तिथे 15, 45, 17, 86, 41, 19, 39, 37, 99, 51. याच्यापैकी मूळ कोणती आणि संयुक्त कोणती हे आपल्याला ओळखायचं आहे. नीट लक्ष द्या. पहिली संख्या 15 आहे. 15 ही संख्या कोणाकोणाच्या पाड्यात आहे हे पहिल्यांदा शोधायचं. 15 ही संख्या 1च्या पाड्यात आहे, कारण 1च्या पाड्यात प्रत्येक संख्या असते. 15 ही संख्या 3च्या पाड्यात आहे. 15 ही संख्या 5च्या पण पाड्यात आहे. 15 ही संख्या स्वतः 15च्या पण पाड्यात आहे. कोणतीही संख्या 1च्या आणि स्वतःच्या पाड्यात राहतेच. त्याच्याशिवाय 15, 3, 5, 1, 15 या 4 जणांच्या पाड्यात आहेत. नीट लक्ष दे. 45 ला पाहू आपण. 45 जर पाहिलं तर 1च्या पाड्यात आहे. 45 ला 3 न पण भाग जातो. हे बघ, 45 भागिले 3, 3 1 3, 3 1 3, 3 5 15, 3 नी भाग जातो. त्याच्यानंतर 5 नी पण भाग जातो. 45 ला 15 नी पण भाग जातो. 45 स्वतः 45 ने पण भाग जातो. याच्यानंतर पुढे जाऊ 17. 17 ही संख्या 1च्या पाड्यात आहे आणि फक्त 17च्या पाड्यात आहे. याच्याशिवाय कोणाच्या पाड्यामध्ये तुला ही 17 संख्या पाहायला मिळणार नाही. नीट लक्ष दे. 86 पाहू. समसंख्या आहे. आपण समसंख्या म्हणजे काय पाहिले, म्हणजे याला जाईल 2 नी भाग. तसं 86 1च्या सुद्धा पाड्यात आहे. प्रत्येक संख्या 1च्या पाड्यात राहते. आपण पाडा 10 पर्यंत म्हणतो, पण प्रत्येक संख्या 1च्या पाड्यात राहते, म्हणजे 1 नी प्रत्येक संख्येला भाग जातोच. त्याच्यानंतर 86 ला भाग आणखीन कोणत्या संख्येने जातो बाबा? 4 नी जातो का? नाही जात. 3 नी जातो का? 3 2 6 नाही जात. त्याच्यानंतर 8 नी जातो का? नाही जात. त्याच्यानंतर 12 नी, 12 सत्ती 84 नाही जात. त्याच्यानंतर 13 नी, 13 13 13 13 13 संग 78, 13 सत्ती 91 नाहीये. 14 नी, 14 संग 84 नाहीये. 15 16 16 2 32, 16 16 चौक 64. ठीक आहे. त्याच्यानंतर पाहू 86 ला 86 नी पण भाग जातो. त्याच्यानंतर 86 ला अजून एका संख्येने भाग जातो, 43नी भाग जातो. 43 दोन्ही किती होतील? 86 होतील. हे झाली 4. आता पुढे जाऊ 41 कडे. 41ला 1नी भाग जातो. 41 41च्या एक पाड्यात आहे. याच्याशिवाय 41 तुला कोणाच्या पाड्यात पाहायला मिळणार नाही. आपण काय केले? प्रत्येक संख्या कोणाकोणाच्या पाड्यात आहे, म्हणजे प्रत्येक संख्येचे अवयव काय आहेत हे आपण त्या ठिकाणी पाहून घेतले. आता आपणाला शिकायचे मूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय. नीट लक्ष दे. ज्या संख्येला एकनी व स्वतःने भाग जातो, फक्त एकनी आणि स्वतःनी जर भाग जात असेल तर ती संख्या असेल मूळ संख्या. कोणकोणती आहे याच्यामध्ये? हे बघ, एकनी आणि स्वतः. 17ला एकनी जातो, 17ला स्वतःनी जातो, मग ही असेल मूळ. 41ला एकनी आणि 41नी जातो, मग हे असेल मूळ. म्हणजे आपल्या लक्षात येतं मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला एकनी व स्वतःनी भाग जातो तिला म्हणायचं मूळ संख्या. म्हणजेच तिचे अवयव असतात किती? 2 असतात, 2. आता सर या राहिलेल्या कोणत्या आहेत? लक्षात घ्या, ज्या संख्येला एकनी स्वतःनी याच्याशिवाय इतर संख्येने पण भाग जातो. 15 आहे, 15ला एकनी पण जातो, 15नी पण जातो, इतर संख्येने पण भाग गेला, अशी संख्या असेल तर ही असेल संयुक्त संख्या. काय असेल? संयुक्त संख्या. म्हणजे काय, ज्या संख्येला एकनी स्वतःनी याच्याशिवाय इतर संख्येने पण भाग जातो ती संख्या संयुक्त राहते. म्हणजे ज्या संख्येचे अवयव 2 पेक्षा जास्त असतात, मग 3 असतील, 4 असतील, 5 असतील, 6 असतील, 10 असू दे, पण 2 पेक्षा जास्त असायला पाहिजे, ती संख्या राहते संयुक्त. आता 45, 45ला एकनी 45नी शिवाय 3नी 5नी 15नी जातो, म्हणजे एक आणि स्वतः शिवाय दुसऱ्या पण संख्येनी भाग गेला, मग ही सुद्धा संख्या असेल संयुक्त. त्याच्यानंतर 86ला एकनी 86नी याच्याशिवाय दुसऱ्या पण संख्यांनी भाग गेला, ही संख्या असेल संयुक्त संख्या. आणि ज्या संख्येला एकनी आणि फक्त स्वतःनी भाग गेला म्हणजे अवयव त्याचे 2 आहेत, अशी संख्या असते मूळ संख्या. ओके, ठीक आहे. खालच्या संख्या पाहूया. 19, 19 कोणाकोणाच्या पाड्यात आहे? 19 जर पाहिलं तर 19ला एकनी भाग जातो, म्हणजे एकच्या पाड्यात आहे आणि 19 स्वतः 19च्या पाड्यात आहे. त्याच्यानंतर 39, 39ला 1नी भाग जातो, 39ला 3नी सुद्धा भाग जातो. 39 भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9, उत्तर किती येतं? 13. 3नी भाग जातो. त्याच्यानंतर आता आपण पाहिलं 13नी पण भाग जातो, 3 उत्तर येतं. 39ला स्वतः 39नी पण भाग जातो. त्याच्यानंतर 37, 37ला फक्त 1नी भाग जातो आणि 37नी भाग जातो, म्हणजे फक्त 1च्या पाड्यात आहे, 37 स्वतःच्या पाड्यात आहे. 99, 99ला 1नी भाग जातो, दोन्ही 9 आहेत म्हणून 3नी पण भाग जातो. त्याच्यानंतर 33नी पण याला भाग जातो. हे बघ 33नी, 33 99, 3 1 3, 3 1 33 1 33, 33 त्रिक किती येईल? 99 येईल. 33 दोन्ही 66, 33 त्रिक 99, म्हणजे याला कितीने भाग जातोय बाबा? 33नी भाग जातो. याला 11नी पण भाग जातो, 11 9 99, याला 99नी पण भाग जातो स्वतःने. त्याच्यानंतर 51 आहे, 51 ला पाहू आपण. 51 ला 1 नी भाग जातो, 17च्या पण पाड्यात 51 आहे, 17च्या पाड्यात 3 नंबरला आहे, म्हणजे 3 नी पण भाग जातो. 51 ला 51 नी पण भाग जातो. आता इथं शोधू मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. फक्त अवयव दोनच आहेत, ही असेल मूळ, 2 पेक्षा जास्त आहेत ही असेल संयुक्त, दोनच आहेत ही असेल मूळ, 2 पेक्षा जास्त आहेत हे असेल संयुक्त, 2 पेक्षा जास्त आहेत हे पण असेल संयुक्त. म्हणजे आपल्या लक्षात आलं की मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला फक्त स्वतःनी आणि त्या एकनी अशा दोघांनीच भाग जातो, स्वतःनी आणि एकनी. स्वतः म्हणजे स्वतः 17, कुठे गेलं ते, हा, आणि 1, स्वतःनी आणि एकनी ती मूळ. 41, 41 स्वतः आणि फक्त 1 ती मूळ. त्याच्यानंतर 37 स्वतः 1, 37 स्वतः आणि 1 ती मूळ. त्याच्यानंतर 19 स्वतः आणि 1 ती मूळ. अवयव फक्त दोनच असतील, जे म्हणजे 1 आणि ती संख्या स्वतःच, ती संख्या मूळ. 1 आणि स्वतः सोडून इतर संख्येने पण भाग जात असेल तर ती संख्या असेल संयुक्त. काळजीपूर्वक नीट पहा. याच्यानंतर पाहूया आणखीन 2-3 संख्या घेऊ, त्याच्यानंतर जोडमूळ संख्या म्हणजे काय हे आपण पाहू. ठीक आहे, पहा याच्यापैकी मूळ संख्या शोधायची आहे. 2, 2 ला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? प्रत्येक संख्येला 1 नी जातो, 2 ला 2 नी पण जातो. 5 ला जर पाहिलं 5ला 1नी भाग जातो, 5ला स्वतः 5नी जातो. 1ला जर पाहिलं तर 1नी भाग जातो, याच्याशिवाय कोणत्या संख्येने भाग जात नाहीये. त्याच्यानंतर 7, 7ला 1नी भाग जातो, 7ला 7नी भाग जातो. त्याच्यानंतर पाहू आपण 49. 49ला जर पाहिलं आपण तर लक्ष द्या, 49, 49ला भाग जातो 1नी, त्याच्यानंतर 7नी, त्याच्यानंतर 49नी. आपण काय शोधतोय? मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. लक्षात घ्या, 2 या संख्येला 2नी भाग गेला, 1नी भाग गेला, म्हणजे ही काय आहे? मूळ संख्या आहे, अवयव फक्त 2च आहेत. त्याच्यानंतर 5ला 5नी आणि 1नी, म्हणजे ही सुद्धा कशी आहे? मूळ संख्या आहे. 1ला फक्त 1नीच भाग जातो. मग सर ही मूळ आहे का संयुक्त आहे? 1 जर पाहिलं आपण तर 1 या संख्येला फक्त एकच अवयव आहे, म्हणजे एकनीच भाग जातो. मूळ संख्येची कंडिशन काय आहे? मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एकनी स्वतःनी, म्हणजे अवयव कमीत कमी 2 पाहिजेत. 2 असतील तर ती मूळ संख्या, 2 पेक्षा जास्त असतील तर ती संयुक्त संख्या. 1 जर पाहिलं ही मूळ ही संख्या नाही आणि ही संयुक्त ही संख्या नाही, याचं कारण आहे याला अवयव 2 पण नाहीत, 2 पेक्षा जास्त पण नाहीत. आहेत किती? 1. मग लक्षात घ्या, ही संख्या मूळही नाही, ही संख्या संयुक्तही नाही, ही संख्या नैसर्गिक संख्या किंवा त्या ठिकाणी विषम संख्या येईल. पुढे बघू, 7, 7ला 1 नी 7 नी म्हणजे काय असेल रे? मूळ संख्या. 49, 1 नी 49 नी आणि 7 नी सुद्धा अवयव किती आहेत? 2 पेक्षा जास्त आहेत. 2 पेक्षा जास्त 3 असू दे ना 10 असू दे, ती संख्या असेल संयुक्त संख्या. म्हणजे इथं लक्षात येते का, ज्या संख्येला 1 नी स्वतः भाग जातो, अवयव 2 आहेत, ती संख्या मूळ. 2 पेक्षा जास्त आहेत ती संख्या संयुक्त. ज्या संख्येला अवयव 2 बी नाहीत, 2 पेक्षा जास्त पण नाहीत, अशी संख्या 1 आहे. 1 ही संख्या मूळ ही नाही, संयुक्त ही नाही. नीट लक्षात घ्या, परीक्षा विचारते 1 ही संख्या मूळ आहे का संयुक्त आहे का नैसर्गिक आहे. मूळ पण नाही, संयुक्त पण नाहीये, एक तर नैसर्गिक असेल नाही तर ती विषम असेल. ठीक आहे. पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, 2 ही संख्या मूळ आहे, परंतु हिच्या बाबतीत एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे एकमेव एकमेव सम मूळ संख्या, कारण बाकीच्या जे मूळ संख्या आहेत त्या सगळ्या विषम आहेत. एकमेव सम असणारी मूळ संख्या कोणती म्हटलं तर त्याचं उत्तर असेल 2. नीट लक्षात घ्या. त्याच्यानंतर पाहू जोडमूळ संख्या. पहा, जोडमूळ संख्या पाहणार आहे आपण. आता जोडमूळ म्हणजे काय? जोडून येणाऱ्या मूळ संख्या जोडमूळ असं म्हणता येणार नाहीये. लक्षात घ्या, इथं दोन्ही संख्या मूळ असतील पण जोडमूळचा अर्थ काय हे नीट लक्षात घ्या. 5 मूळ आहे का रे? हा 5 मूळ आहे, 1च्या आणि 5च्या पाड्यात आहे. 7 सुद्धा काय मूळच आहे. या दोन मूळ संख्यांचा फरक काढा बरं. फरक म्हणजे वजाबाकी करा. 7 मधून जर 5 वजा केलं तर फरक कितीचा येतो? फरक येतो 2चा. या दोन्ही मूळ संख्या आहेत का 19 आणि 23? हो सर, दोन्ही मूळ संख्या आहेत. दोन्हीतला फरक काढा. दोन्हीतला जर फरक काढला, दोन्हीतला 23 मधून 19 वजा कर, 3 आणि 1 किती येईल? 4चा फरक येईल. 17 आणि 19 दोन्ही मूळ आहेत का? हा दोन्ही मूळ आहेत. या दोन्ही मधला फरक काढा. या दोन्ही मधला फरक जर काढला तर फरक येतो 2चा. फरक कितीचा येतो? 2चा. 3 आणि 5 दोन्ही मूळ संख्या आहेत का? हा दोन्ही मूळ संख्या आहेत. फरक कितीचा आहे? फरक आहे त्या ठिकाणी 2चा. फरक म्हणजे वजाबाकी. मोठ्या संख्येतनं लहान संख्या काढायचं. गणिताच्या भाषेत फरक म्हटला ना तर ती वजाबाकी असते. 23 मधनं 19 वजा केले 4 फरक येतो. 19 मधनं 17 वजा केले 2चा फरक येतो. 5 मधून 3 वजा केले तर 2चा फरक येतो. 29 आणि 23 दोन्ही मूळ संख्या आहेत. फरक बघू आपण कितीचा आहे. फरक जर पाहिलं, 9 मधून 3 वजा करा, 6चा फरक येतो. त्याच्यानंतर 37 आणि 31 याच्यातला सुद्धा जर फरक काढला आपण तर फरक मिळतो आपणास 6चा. आता आपण शिकतोय सर जोडमूळ संख्या. लक्षात घ्या, ज्या दोन मूळ संख्येच्या दरम्यान 2चा फरक असतो त्यांना म्हणतो आपण जोडमूळ. लक्षात घ्या, 7 आणि 5 दोघांच्या मध्ये कितीचा फरक आहे? 2चा. मग ही जोडमूळ संख्या आहे. जोडमूळ संख्या म्हणजे दोन संख्यांची जोडी देतो परीक्षेत. सांगा म्हणतं खालीलपैकी कोणती संख्या जोडमूळ संख्यांची जोडी आहे? 2 असतात, तर या 2 आहेत जोडमूळ, कारण या दोन्ही मधला फरक कितीचा आहे? 2चा आहे. लक्षात घ्या, दोन्ही संख्या मूळ असायला पाहिजे प्लस दोघीतला फरक 2चा असायला पाहिजे. 23 19 दोन्ही मूळ आहेत.
परंतु दोघीतला फरक 2चा नसून 4चा आहे, मग ही जोडमूळ नाही. 19 17 दोन्हीतला फरक 2चा आहे, मग ही जोडमूळ संख्या आहे. 3 5 दोन्ही मूळ आहेत, दोघीतला फरक 2चा आहे, मग ही जोडमूळ आहे. 23 19 दोन्ही मूळ आहेत, परंतु दोघीतला फरक 2चा नाही, मग ही जोडमूळ संख्या त्या ठिकाणी नाहीये. 37 31 दोन्ही मूळ आहेत, पण फरक 2चा नाही 6चा आहे, मग ही जोडमूळ संख्येची जोडी नाही. जोडमूळ संख्या म्हणजे काय? दोन्ही दिलेल्या संख्या मूळ तर असायलाच पाहिजे. 5 7 19 23 17 19 3 5, त्याच्यानंतर 31 37 23 29 या सगळ्या मूळ आहेत, पण यांच्यामधला फरक जो आहे, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा केली तर वजाबाकी किती यायला पाहिजे? 2 यायला पाहिजे. जर आली तर ती आहे जोडमूळ. याच्यामध्ये फरक 2चा आहे मग जोडमूळ आहे. याच्यामध्ये फरक 2चा आहे, जोडमूळ आहे. याच्यामध्ये फरक 2चा नाही म्हणून जोडमूळ नाहीये. याच्यामध्ये फरक 2चा नाही म्हणून जोडमूळ नाहीये. त्याच्यानंतर कुठे गेलं रे? याच्यामध्ये सुद्धा फरक 2चा नाही म्हणून या जोडमूळ नाहीत. आता एक उदाहरण पाहूया, नीट लक्ष द्या. संख्या घेऊ आपण 35 आणि 37, या दोघातला फरक जर काढला तर फरक 2चा येतो. मग सर या दोन्ही जोडमूळ आहेत का? अभय लक्ष दे, इथं पहिली कंडिशन आहे दोन्ही मूळ पाहिजेत. 37 मूळ आहे, 35 मूळ आहे का? 35 मूळ नाही, 35 5च्या पाड्यात आहे, 1च्या पाड्यात आहे, त्याच्यानंतर 7च्या पाड्यात आहे, 35च्या पाड्यात आहे. 35 मूळ नाही, त्याच्यामुळे या दोघांना जोडमूळ म्हणता येणार नाही. जोडमूळसाठी दोन्ही मूळ प्लस त्याच्यातला फरक किती असायला पाहिजे? 2चा असायला पाहिजे. काळजीपूर्वक पहा, मूळ संख्या आणि जोडमूळ संख्या आणि संयुक्त संख्या याच्या संदर्भातला तुमचा अडचण त्या ठिकाणी दूर होईल. काळजीपूर्वक व्यवस्थित पाहून घ्यायचं. दोन्ही संख्या जोडमूळसाठी मूळ असणं गरजेचं आहे आणि त्याच्यातला फरक सुद्धा 2चा असणं गरजेचं आहे, तर ती जोडी जोडमूळ संख्येची असेल. हे सर्व बेसिकचे लेक्चर आहेत. पाठीमागे सुद्धा आपण बेसिकचे लेक्चर टाकले, ते बेसिक व्यवस्थित क्लिअर करून घ्या. मॅथमध्ये तुम्हाला आयुष्यात कधीही अडचण येणार नाही. इथून मात्र पुढे चॅप्टरचे पाठांचे लेक्चर आपण टाकणार आहे. फक्त 20 सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. विशेष म्हणजे सर्व पाठांचे सर्व प्रश्न आपण इथं शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून समजून घेणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Okay, thank you.